bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण सहावे. चैत्र संपत आला तशी उन्ह तावू लागली. दुपारचं कडक ऊन पडलं. शिवार गप्प झालं. उन्हाच्या माऱ्यात झाडं शांत उभी होती. वारा नव्हता. इनामदारांची घोडी मळ्याच्या वाटेनं दुडक्या चालीवर निघाली होती. चौगल्याची वस्ती आली तसा घोडीचा लगाम खेचला. इनामदार वाट सोडून आत वळले. उन्हाच्या रटात छपरापुढच्या आंब्याखाली झाडाखाली गणा चौगला गार सावलीत उताना पडला होता. काय झोप लागली काय? या हाकेनं गणा विंचवानं झटका दिल्यासारखा उठून बसला. समोर पांढऱ्या घोडीवर बसले इनामदार बघून बावचळून गेला. उठून रामराम घालीत म्हणाला, सरकार कशी वाट चुकला गरीबाच्या वस्तीकडे? हलतो जरा काम होतं, रानाकडे जाता जाता बोलावं म्हणून इकडे वळलो झालं. गालात हसत घोडीवरचं इनामदार बोललं आणि थोडा वेळ थांबून खोचकपणानं म्हणाले, गावाची जत्रा कुठवर आली या? काय म्हणतो या बापू? सरकार, जत्रेची तयारी जोरात चालू आहे म्हणा. बापू पाटील जातीनं राबतोय, नवं शीड तयार होईत आले म्हण. वर्गणीचं काम बी गोपाळपंतानं जोरात चालवलंय. गणा एका दमात बोलून गेला. असं आहे होय? स्वतःच्या मिशीवर पालथी मूठ फिरवत इनामदार म्हणाले. शून्यात नजर लावीत उजव्या हाताची थाप स्वतःच्या मांडीवर मारीत परत इनामदार म्हणाले, जत्रेच्याच कामासाठी बोलायचं आहे. एक डाव टाकून बघावं म्हणतो. जीत झाली तर तुमची आणि हार झाली तर माझी. जमला डाव तर तुमचं सोनं होईल. या इनामदारांच्या बोलानं गणाला गुदगुल्या झाल्या. सोनं होईल म्हटल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटलं. उतावळा होत तो इनामदाराला म्हणाला, बोला सरकार, तुम्ही सांगावं आणि आम्ही करावं, काळजी करू नका. मग असं कर, उद्या रात्रीला आपली माणसं घेऊन वाड्यावर ये, बैजवार बोलणी करू काय? असं म्हणत इनामदाराने आपली घोडी वळवली व गणाला चलतो म्हणून रानाकडे वळले.
जत्रा जवळ आली. काही दिवसावर येऊन ठेपली. संपूर्ण गाव जत्रेच्या कामात गढून गेला. गजापूरची जत्रा भागात प्रसिद्ध. त्या भागात भरणारी ती शेवटची जत्रा. त्यामुळे जत्रा मोठी भरायची. उन्हाळा असल्यामुळं शेतकरी मोकळाच असायचा. त्यामुळं दहा कोसातलं माणूस जत्रेला जमायचं. देवीचा गाडा विशेष बघण्यासारखा, शिवाय नवसाला पावणारा. त्यामुळे इलाख्याला त्याची उत्सुकता वाटायची. त्यामुळे संपूर्ण गजापुरात पंढरीच्या वारीसारखी गर्दी व्हायची. गावोगावची नारळाची तोरणं यायची. जत्रा दोन दिवस जोमानं भरायची. संपूर्ण गाव माणसाने फुलून जायचा. जत्रेचा दिवस जवळ येऊ लागला तशी गावात पै पाहुण्यांची रीघ लागली. शिंप्याच्या यंत्रावर गर्दी झाली. मागं बैलांच्यासाठी लागणारी रंगी बेरंगी कासरे वळू लागले. बापू पाटील व गोपाळपंत घरोघरी वर्गणीसाठी फिरू लागले. वर्गणी चावडीवर गोळा होऊ लागली. पंत त्याचा हिशोब ठेवू लागले. लिंबाचं नवं लाकूड सुतार चारी अंगानं तासू लागला. त्याला योग्य तो आकार चढू लागला. नवं शीड तयार झालं. गुरव देवळाला चुना देण्याचं काम करू लागला. देवळाच्या कळसावर नवीन पताका चढली. देवळाच्या आवाराची साफसफाई चालू झाली. सर्व कामावर बापू जातीनं देखरेख करू लागले. त्यांचं सारं लक्ष यात्रेकडे लागलं. याच वेळी हिरोजी इनामदार पण आपल्या एका वेगळ्या कामाच्या तयारीला मोठ्या उत्सुकतेनं लागला. इनामदारांच्या वाड्यावर गुप्तपणे बैठकी होऊ लागल्या. गणा चौगला, भाळवना, शेटे, घाणवाला, पांडा आगलावा या माणसांची सकाळ संध्याकाळ इनामदारांच्या वाड्यावर हजेरी लागू लागली. पूर्वी इनामदारांना तुच्छ वाटणारी मंडळी त्यांना जवळची वाटू लागली. त्यांचा रुबाब वाढला, त्यांचा मानपान होऊ लागला. त्यामुळं मेंढराला माणिक सापडल्यासारखी ती हुरळून गेली. एकमेकांच्या कानाला तोंड लावून कुजबुजू लागली. नवीन नवीन डाव आखू लागली. इनामदारांना खुश करू लागली. एक दिवस बराच वेळ बैठक चालली. यात्रेत विघ्न आणण्याचा विचार ठरला. यात्रेचा तमाशा रात्रीचा होतो. त्यात मारामारी करण्याचा विचार इनामदाराने बोलून दाखवला. त्याबरोबर पांडा भेदरल्यासारखा झाला. धाडस करून इनामदारांना म्हणाला, पण कशी आणि कुणी करायची मारामारी? त्यावर थोड्याशा करड्या आवाजातच इनामदार बोलले, कोणी म्हणून कसा विचारतोस? अरे आपणच काढायचं भांडण, आपल्या माणसानेच मारामारी करायची. अंधाराचा फायदा घ्यायचा आणि चाल करायची.
इनामदार स्वप्नात बघितल्यासारखं बोलले. पण एकदम त्यांच्या पुढ्यातली मंडळी हादरली. प्रत्येकाचं आतले आत दिल खचलं. प्रत्यक्ष मारामारी करायला त्यांचं धाडस होत नव्हतं. क्षणभर शांतता झाली. गणाला पण प्रत्यक्ष मारामारीत भाग घ्यायचा नव्हता, म्हणून स्वतःची कल्पना लढवीत गणा म्हणाला, सरकार असं केलं तर काय होईल? कसं? मारामारीला आपली माणसं कमी पडतील. मग काय करावं म्हणतोस? म्या म्हणतो त्यासाठनं बाहेर गावावरनं माणसं सुपारी देऊन आणायची. ती कुणाला वळखून पण यायची नाहीत आणि काम बी होऊन जाईल. पण कशी करायची मारामारी? मारामारी तमाशातच करायची. तमाशाला पाटील नाही तर दादू असणारच. अंधारात त्या माणसाने आपण भांडण काढायला सांगायचं. कुणीतरी कट्ट्यावरच्या दिवट्या इजवायच्या. अंधार पडल, त्या अंधारात आम्ही त्या माणसासनी हत्यारं पुरवतो. त्या दादूला नाहीतर बापूला हाणायचंच. काम बी होईल आणि आपण सगळीजण नामानिराळे राहू. गणा एका दमात सांगून गेला. इनामदारांना गणाची कल्पना अतिशय आवडली. एकदम उद्गारली ते, वाह वाह, काय डोसकाय बाकी गणाचं, असं म्हणून क्षणभर थांबून ते पुढे म्हणाले, गणा, असा जर कोण बाहेरचा काम करणारा घावला तर त्याला काय मागेल ते पैसे देऊ आपण. बघ कोण मिळतोय काय. इनामदाराने गणालाच असा माणूस बघायचं आवाहन केलं. तसं सगळ्यांनी एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं. गणाला आपण कल्पना काढून चूक केल्यासारखं वाटलं. आता काय करावं या विचारात तो पडला. कोणी काहीच बोलत नाही असं बघून इनामदारच म्हणाले, जत्राला तीन दिवस अवकाश राहिला आहे, तेव्हा आजच्या आज ह्या कामाची सुपारी गेली पाहिजे. नाहीपेक्षा तुम्हालाच हे काम अंगावर घेतलं पाहिजे. ह्योच मोका आहे. इनामदारांच्या प्रत्येक वाक्याबरोबर बैठकीतल्या गड्यांना अंगावर दरड पडल्यासारखं वाटू लागलं. परत इनामदारच बोलले, कशाला बाहेरचं माणूस, येळ थोडा राहिलाय, गावातलीच माणसं तयार करा, त्यासनी पैशाचं गाजर दावा, पण काम झालं पाहिजे. आता इनामदार हट्टाला पडूनच बोलू लागले. तसा गणा चुळबुळला आणि मगापासून डोकं खाजून विचार करणाऱ्या पांडाला डिवचून हाताची खून करून म्हणाला, काय करायचं? तसा पांडा सावध झाला आणि एकदम बोलला, सरकार एक माणूस हाय हाय डोंगरवाडीचा नामा जगदाळे, पैलवान बी हाय आणि टग्या बी हाय, पण त्याची आणि कुणाची ओळख? मध्येच इनामदारांनी प्रश्न केला. तसा सावरून बसत पांडा म्हणाला, वळख माझी हाय, तसा त्यो आमचा पाहुणाच हाय. काय म्हणतोय बघाय पाहिजे. ते जमलं तर नामीच काम होईल. त्यो माहीत आहे मला, त्यो दादू परास ताकदवान आहे. झालं तर दादू संग कुस्ती बी धरल आणि त्याला गावात देखत उत्तानं बी करील. एका दगडात दोन कामं होतील. असं उतावळेपणानं तुका घाणवाला म्हणाला. तसं इनामदार एकदम फुलले. उत्सुकतेने पांडाला म्हणाले, पांडा असं आहे तर आजच्या आज डोंगरवाडला जावा. जाताना दोनशे रुपये घेऊन जावा. जादा म्हणला तर तरी बी ठरवा. जमलं तर कुस्तीतच दादूला बाद करायला सांगा. काय बी करून सुपारी देऊनच या, मोकळ्या हाताने येऊ नका. असं म्हणून इनामदार उठले. आत घरात गेले व दोनशे रुपये घेऊन बाहेर आले. संपूर्ण चांदीचे रुपये. त्या रुपयांची पिशवी पांडाच्या हातात देत खुशीत म्हणाले, उठा बघू लवकर उठा. काय ठरतंय ते सकाळपासून कळलं पाहिजे मला. तशी सगळीजण उठली आणि सोफा उतरली. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत इनामदार पुटपुटले, बाप्या जत्रा तुझ्या मुळावर आली या, आता तुझं मापड भरलं म्हणायचं. दिवस बुडताना गणा आणि पांडा डोंगरवाडीत पोहोचले. नामा जगदाळ्याच्या घरात त्या दिवशी मुक्काम केला. नामानं कोंबडी कापली. सगळी जण दारू प्याली आणि पोटभर जेवली. झोपायला तालमीत गेली, तरीही दारू उतरली नव्हती. दारूच्या नशेतच नामाबरोबर बोलणी केली. नामा दादूपेक्षा वयानं मोठा होता. लग्न झालं होतं, दोन पोरं होती, तरी पण अजून तालीम करीत होता. फडावर कुस्ती मारीत होता. शिवाय ताकदीच्या जोरावर त्या भागात दादागिरी करीत होता. घरचं तुटपुंजच होतं, तरी पण दादागिरीवर सारं मिळवत होता. हाताला चार टार्गेट पैलवान पोरं सांभाळून होता. गणान आणि पांडानं त्याला पैशाचं आमिष दाखवलं तसा तो लगेच तयार झाला. कामगिरी फत्ते करतो म्हणाला. गणा म्हणाला, पाहुणं तुम्हाला दोनशे रुपये द्यायचं, रोख आत्ता सुधीक द्यायचं, पण पण तुम्ही इनामदाराला पाचशे मागायचं. त्याला आम्ही समजावून सांगतो, पण त्यातली आम्हाला शंभर रुपये दलाली द्यायची. काय?
तुम्हाला भांडणात आम्ही बी मदत करणार आहेच की, असं भेलकांडत पांडा बोलला. त्यावर नामा जगदाळेनं सुपारी घेतली. त्यानं मागचा पुढचा कुठलाच विचार केला नाही. दहा वीस माणसं घेऊन येतो, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था जाम करा म्हणजे झालं, असं नामा म्हणाला. तिची काय बी काळजी करू नका असा, असं गणानं होकार दिला आणि एक रात्र तिथं राहून दुसऱ्या दिवशी पहाटे ते गावाकडं निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच गणा व पांडा इनामदारांच्या वाड्यावर आली. इनामदार आतुरतेनं कडीपाटावर येऊन बसले. गणानं बैजवार माहिती सांगितली. पाचशे रुपयावर नामाला कबूल केला म्हणून सांगितलं. शाबास शाबास म्हणून इनामदारांनी मिशाना परत परत पीळ भरला. जमलं तर फळातच कुस्ती करताना दादूचा पायच मोडायचा व त्याला बाद करायचं ठरलं. नाहीतर रात्री होणाऱ्या बाजारपेठेतल्या तमाशात ठरल्याप्रमाणे नामानं दादूच्या जवळ बसून मुद्दामच कुरापत काढायची व मारामारी करायची. तमाशा उधळायचा, मशाली विजवायच्या. अंधारात गणानं पांडानं घाणवाल्यानं नामाला हत्यारं पुरवायची. मारामारीत दादूला हाणायचं. अशी सविस्तर चर्चा झाली. शेवटी गणा म्हणाला, नामा दहावीस माणसं घेऊन येतो म्हणाला आहे. ही ना का त्यांची व्यवस्था पांडाच्यात करा, अख्खं बोकाड मारा, लागल ते पैसे मागा, असं इनामदाराने आश्वासन दिलं. माझ घरातील साफसफाई करता करता मध्येच बायजा थबकली होती. मधल्या खिडकीच्या आडाला कानोसा घेत उभी राहिली होती. कान बाहेरच्या बैठकीवर लावला. गणाच्या प्रत्येक शब्दाबरोबर बायजाच्या छातीत धडकी भरत होती. तिचं सर्व अंग शहारून आलं. कपाळावर घामाचे थेंब उभे राहिले. एक क्षीण उसासा टाकीत तिनं आपल्या लुगड्याच्या शेवटानं घाम पुसला. बाहेरची मंडळी उठली. मीटिंग संपली. तसे ते हातातली केरसुनी टाकून गडबडनं स्वयंपाकघरात शिरली. तिनं आपल्या चेहऱ्यावरचे संपूर्ण भाव लपवले. गालात हसत इनामदारांच्या सुनेला म्हणाली, वहिनी साहेब येतो मी, सांच्याला भांडी घासायला येईन. उद्याच्याला जत्रा आहे, मळ्यातनं धुणं धुन येते, जाऊ का? तशी इनामदारांची सून म्हणाली, जा, पण लवकर ये. दोन दिवस तुला थांबलं पाहिजे, पाहुणे पै यायचे. बरं बरं म्हणत बायजा लगबगीने बाहेर पडली. आजच्या आज दादूला निरोप दिला पाहिजे, नाहीतर सगळाच घोटाळा होईल या विचाराने बायजा रस्त्यावरून भरभर चालू लागली. ऊन चढत चाललं होतं. रस्ता तापत होता. पायाला चटके बसत होते. बायजाला कशाचंच भान नव्हतं. सुतार मेटावरून ती भैरुबाच्या देवळाकडे वळली.
देवळा पाठीमागनं बाबू वाण्याच्या दुकानाकडे गेली. कमरेच्या किळातून एक पैसा काढून मीठ घ्यायच्या निमित्तानं बाबू वाण्याच्या दुकानात शिरली. दुकानात रंगाचा बाप बाबू बसलेला. बायजानं इकडं तिकडं पाहत पैशाचं मीठ मागितलं आणि सहजच म्हणाली, आज तुम्हीच बसलाय, धाकलं मालक दिसत नाहीत. एकदम चमकून डोळं मोठं करीत बाबूनं बायजाकडं बघितलं. तशी बायजा थोडीशी हिरमुसलीच. काम काय आहे त्याच्याकडं? बाबू खोचकपणे बोलला. तसं स्वतःला सावरीत बायजा म्हणाली, काय काम नाही जे, बघल तवा तेच दुकानावर असते ती, म्हणून सहज आपलं विचारलंय. हा असं होय, त्यो इस्लामपूरला गेलाय माल आणायला, बाबू तिरकसपणानं म्हणाला. रंगा नाही हे बायजाला कळलं. त्याची वाट बघण्यास तिला वेळ नव्हता. ती बाबूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून दुकानाबाहेर पडली. घराकडे गेली. घरातल्या गाडग्यात मीठ ठेवलं. डोक्यावर एक मोकळी पाटी घेतली आणि मळ्याच्या दिशेनं चालू लागली. ती जाधवाच्या पांदीनं मळ्याकडे सरळ वळली. पांद सोडून पाय वाटेनं छपराच्या पाठीमागून विहिरीवर आली. मोठ चालूच होती. तिला बघून मोठेच्या नाड्यावर बसला कोंड्या थोडासा गोंधळला. विहिरीवरच्या लिंबाखाली बापू पान खात बसले होते. बापूंना बघून बायजानं पदर डोक्यावर नीट घेतला. बापूंची नजर तिच्यावर थांबली. आज बायजा इकडे कशी काय आली याचं त्यांना कोडं पडलं. नकळत बापूंनी बायजाला हाक मारली व म्हणाले, काय बाई, आज इकडं कशी वाकडी वाट झाली? उन्हाचा कडाका लई आहे, ताण लागली, वाट चालू दिसली तेव्हा जरा पाणी प्यावं म्हणून रानाकडे जाता जाता आली. बायजा थोडंसं लाजूनच म्हणाली. खरं तर ती मनातून काळवंडली होती. बापूंना बघून तिचा चेहरा पडला होता. दादू भेटणं अवघड आहे हे तिनं हेरलं, पण कोंड्याला बघून तिला बरं वाटलं. दादूनं तिला बोलता बोलता सांगितलं होतं, आपली भानगड कोंड्याला ठावा आहे, त्यो माझा माणूस आहे, कुणाला बोलायचा नाही. बायजानं डोक्यावरची पाटी हौदाच्या कटड्यावर ठेवली. पाणी पिण्याच्या निमित्तानं मकराजवळच्या पाटावर गेली. खाली वाकून ओंजळीनं पाणी पित हळू आवाजात कोंड्याला म्हणाली, कोंडीबा, त्यासनी सांग म्या पडकात हाय. कोंड्याला हसू आलं, पण लिंबाखाली बसल्या बापूंच्याकडे बघून त्यानं त्या आतल्या आत दाबलं व बैलाला चाबूक मारून मोठ हानीत मोठ्यानं म्हणाला, बरं बरं अरे सरज्या, माझ्या बैला रे. असून बायजाकडे न बघता तो मोठ हाकू लागला. बायजा मंदपणे गालात हसली. ती चालायला लागली. तिनं ओळखलं होतं बैलाला उद्देशून कोंड्या आपल्यालाच बोलला. त्यानं होकार दिला होता. तिचं काम झालं होतं. तिला समाधान झालं होतं.
उसाचं पाणी संपताच कोंड्यानं मोठ सोडली. दादू खालच्या उसात भांगलणीवर होता. कोंड्या वैरणीच्या निमित्तानं तिकडे गेला. दादू सरीवर उभा राहून गड्यांशी गप्पा मारित होता. चार गडी भांगलत होते. दादूला खुणावून कोंड्यानं बाजूला बोलावून घेतलं. तसा दादू कोंड्याजवळ आला. इकडे तिकडे बघत कोंड्यानं दादूला सांगितलं, बायजी आली होती हिरीवर. कवा शिर? दादूनं उत्सुकतेनं विचारलं. तसा कोंड्या म्हणाला, मगाशी आली होती, तिनं सांगावा दिलाय. म्हणाली तुम्हाला पडकात लावून द्या, वाट बघती. खरं म्हणतोस का चेष्टा आहे? दादू उतावळेपणानं म्हणाला. तसा गळ्यावर हात ठेवीत कोंड्या म्हणाला, गळ्या शपथ खरं सांगतोय, बाकीचं मागणं सांगतो, लवकर जावा. वार माझ्या वाघा, बब्बर आहेस बब्बर, असं म्हणत दादूनं कोंड्याच्या पाठीवर थाप मारली आणि लगबगीनं कोंड्याला सूचना देऊन पडकाकडे निघाला. दादू पडकातल्या नेहमीच्या जाग्यावर आला. बायजा वाट पाहत बसलेली. दादूला बघून तिच्या डोळ्यात अश्रू आले. दादू जवळ आला, पण बायजा नेहमीसारखी हसली नाही. चेहरा गंभीर करून बसली होती. दादूला जरासं विचित्रच वाटलं. तिचे पाणावलेले डोळे बघून तो भांबावून गेला. काय झालं याचं त्याला कोडं पडलं. तिच्या पाठीवर थाप मारीत दादू म्हणाला, आज काय वेगळंच दिसतंय, बोलनास का? तशी ती गुडघ्यात डोकं घालून मुसमुसू लागली. दादू गोंधळून गेला. काय झालं पाहिजे, अशी रडतीस का? सांग की काय झालं, असं म्हणून तिला शांत करू लागला. क्षणभरानं बायजा शांत झाली. तिला दादू म्हणाला, काय झालंय ते सरळ सांग की, असं रडतीयस काय म्हणून, मी आहे की तुला. दादूच्या या बोलानं तिला धीर आला. तिनं दादूला इनामदारांच्या वाड्यात ऐकला सगळा वृत्तांत सांगितला आणि त्याला म्हणाली, माझं ऐका, यंदा कुस्ती बी धरू नकासा आणि तमाशाला बी जाऊ नकासा, ती जत्राच न ग. ती कळवळून बोलली. तसा दादू थोडासा पिसाळला. त्याला काय करावं आणि काय नको असं झालं. तो रागानं बायजाला म्हणाला, तू काय बी काळजी करू नकस, ही मर्दाची अवलाद आहे, फळातनं पळ काढणारी नाही. कुस्ती तर धरीनच, पण तमाशाला बी जाईन. असं म्हणून तो क्षणभर थांबला व परत उसळून म्हणाला, काय हुयाचं ते होऊ दे, आजच्या आज वाड्यात जाऊन इनामदारांचा मुर्दाच पाडतो. तशी बायजा भ्याली. त्याची समजूत काढीत म्हणाली, असं काय वाईट बंगाळ करू नका असा, मी जीव देईन, जरा जपून राहावा.
माझी काळजी करू नकोस, जपूनच आहे मी, असं म्हणत त्यानं तिला ओढून आपल्या बाहुपाशात घेतली व सोडून देत चलूया म्हणाला. बायजानं परत एक वेळ दादूला समजावून सांगितलं. इनामदारांच्या मळ्याकडे निघाली. दादू आपल्या मळ्याकडे वळला. मळ्यात आला तरी दादू बेचैनच होता. मांडवात गाईच्या खोंडाला थोपटत बापू उभे होते. दादूकडे बघतच बापू म्हणाले, कुठवर आली या भांगलन? दोन दिवसात होईल. बाकीचं बापूंच्या बरोबर जास्ती न बोलता आपल्या विचारातच तो छपराकडे वळला. त्याच्या पाठोपाठ बापू पण छपराकडे आले. म्हणाले, म्या चलतो गावाकडे, उद्या जत्रा आहे, तू पण लवकर ये. असं म्हणून बापू छपरात गेले. दादूला वाटलं एक वेळ बापूंना सगळं सांगून टाकावं, इनामदाराचा डाव सांगावा. पर त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यानं विचार केला, जर बापूंनी तुला कुणी सांगितलं म्हणून विचारलं तर काय सांगायचं? बायजाचं नाव कसं सांगायचं? दादू कोड्यात पडला. थोडा वेळ त्यानं विचार केला, मग स्वतःशीच म्हणाला, जाऊ दे तिकडं, बापूला सांगायच नको. काय होईल ते आपलं आपण बघून घ्यावं. माधू वस्तादांच्या कानावर घालून विचार करावा आणि ठरवावं, असा त्यानं निर्णय घेतला आणि बापूंना सांगण्याचा विचार सोडून दिला त्यानं. रात्र चढली, गाव शांत झाला. रस्त्यावर निरव शांतता पसरली. तालमीत एक दिवा जळत होता. त्याच्या उजेडात मिटिंग भरली. माधू पैलवान, बंडू अण्णा, दत्तू मिसाळ, रामा पाटील, सदा बारपटे, दादू ही मंडळी संचित होऊन बसली होती. दादून अगोदरच वस्तादांना सर्व कल्पना दिली होती. तालमीतल्या शांततेचा भंग करीत बंडू अण्णा म्हणाले, बोला वस्ताद, काय काढलंय? का बोलावणं केलं? तसं क्षणभर वस्तादांनी दादूच्या तोंडाकडे बघितलं. दादू सावरून बसत वस्तादांना हात करून म्हणाला, वस्ताद बोला की, सांगा समजा. वस्तादांनी विषयाला सुरुवात केली. मंडळी, आपण जे काय ठरवायचं आहे ते गुपित राहिलं पाहिजे. आबांच्या अपरोक्ष करायचं आहे, त्यासनी सुद्धा कळू द्यायचं नाही. समज आपणच करायचं आहे. बरं बरं, दत्तू पिसाळमध्येच हुंकारला. क्षणभर थांबून वस्ताद परत सांगू लागले, तर तुम्हाला माहिती आहे, गावहिरीचं काम झाल्यापासून कारण नसताना इनामदार आबांच्या संकट वाकडं झालं आहे. तवापासनं तो पाटलासनी पाण्यात बघतोया.
पाडव्याला पण चावडीत आला नाही. त्यानं आबांच्या तोंडाला गना चौगला लावलाय. त्यापासनं गणाची बैठक इनामदारांच्यात वाढली या. असं सांगून मध्येच थोडा वेळ वस्ताद थांबले व त्याने एक सुस्कारा सोडला. पुढ्यातली माणसं गंभीरपणे ऐकत होती. परत वस्ताद सांगू लागले, तवा उद्या आपली जत्रा आहे. त्या जत्रेत खेळण्यादिवशी इनामदाराने एक डाव रचला आहे. त्यो आबासनी नाहीतर दादूला दगा करणार आहे. काय हिंमत आहे तिची दगा करायची? एकदम उसळून अण्णा म्हणाले. त्यांना थांबवीत वस्ताद म्हणाले, त्याचा घास नाही खरं, पण त्यानं डोंगरवाडीचा पैलवान नामा जगदाळेला सुपारी दिली आहे. कुस्तीच्या फडात नाहीतर तमाशात मारामारी काढून दगा करायचं ठरलंय. त्याचं असं ऐकायला मिळालंय. आ, काय सांगताय? रामा पाटील गांभीर्यानं म्हणाला. खरं काय? म्हणून सगळीजण सावारली. त्यांची खात्री करून देत वस्ताद म्हणाले, होय, तुम्हाला पटायसारखं नाही, पण म्या सांगतोय ते समज खरं आहे. समधी खडानखडा बातमी आहे, पण इतक्यात सांगणाऱ्याचं नाव फोडायला नको. असं म्हणून वस्ताद थांबले. तसे अण्णा रागाने बोलले, वस्ताद, पाटलांच्याकडनं वाकडी नदार करणाऱ्याचं डोळं काढू. काय काळजी करताय? आजच्या आज तयारी करूया, पाहिजे तर आपणच चाल करूया. आजच इनामदारालाच हाणूया. अण्णाला शांत करीत समजावणीच्या सुरात वस्ताद म्हणाले, हा नाही नाही कोण म्हणतंय, पण जरा दमानं घ्या. आपण बी आज दुसमी डावाला डाव द्यायचाच. आपण तयार नाही जर राहायचं. उद्या रात्रीला पालखी आल्यावर पोरांची मिटिंग घेऊ आणि आतला डाव ठरवू. वस्ताद, तिची काळजी नको. उद्याच्या उद्या समधी तयारी जाम करतो. तुम्ही नुसतं मागा असा. करारानं दत्तू पिसाळ बोलला, ह्या तयारला तयारी झालीच पाहिजे. ऐन येळेला ताकद कमी पडाय ना गो. रामा पाटील म्हणाला, वय, आणि आबांच्या वरबी आणि पैलवानांच्या वरबी जातीनं ध्यान ठेवाय पाहिजे. सदा बोलला, माझी काळजी करू नका असा, मी आता तयारीत आहे. पहिल्या डावात नामाला आसमान धावतो बघा. तमाशात बी तयारीनेच राहतो. माझ्याबरोबर वस्ताद आहेतच. मघापासून गंभीरपणे चर्चा करणारा दादू एकदम बोलून गेला, कुस्ती अशी झाली पाहिजे की त्या इनामदारांचं डोळंच उघडलं पाहिजे. दादूला प्रोत्साहन देत अण्णा म्हणाले, अण्णा त्याची चिंता नको, तुम्ही तुमचं बघा, असं दादू आत्मविश्वासानं म्हणाला. नंतर थोडा वेळ चर्चा झाली व बैठक उठली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.